नमस्कार, मी केतकी जोशी. अवघ्या महाराष्ट्राला आता वेध लागले ते उद्याच्या आषाढी एकादशीचे. एरवी हा सोहळा म्हणजे एक उत्साहाचं वातावरण असतं, संपूर्ण राज्यभरातल्या वारकऱ्यांसाठी हा एक आनंद सोहळा असतो. पण यंदा मात्र हा सोहळा इतका मोठा होत नाहीये. कोरोनाच्या संकटामुळे पंढरपुरात विठुरायाला भेटण्यासाठी वारकऱ्यांना जाता येत नाहीये. पण देहू आणि आळंदीहून मात्र संत तुकोबा आणि ज्ञानोबा माऊलींच्या पादुकां दुपारी 2च्या सुमाराला प्रस्थान ठेवणार आहेत. तर त्र्यंबकेश्वरमधून संत निवृत्तीनाथांच्या पादुकांनी प्रस्थान ठेवलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय या पालखींचं प्रस्थान होत आहे बसेसमधून, लाल परीतून, शिवशाहीमधून किंवा विठाई या बसमधून या पादुका आज संध्याकाळपर्यंत पंढरपूरमध्ये पोहोचतील. पण आजपासून ते गुरुवारपर्यंत पंढरपूरमध्ये संचारबंदी लागू असणार आहे. तर विठुरायाला भेटण्यासाठी यंदा वारकरी पंढरीत जाणार नाहीयेत, त्यामुळे पंढरपूर अक्षरशः सुनं सुनं दिसतंय. कोणीही पंढरपूरमध्ये येण्याचा प्रयत्न आता करू नये असं आवाहन प्रशासनानं सुद्धा केलंय. दरवर्षीप्रमाणे पंढरपूरमध्ये यंदा गजबज नाहीये, सगळीकडे अक्षरशः शुकशुकाट दिसतोय. ही चार दृश्य आपण बघतोय. देहू असेल, देहूहून तुकोबांच्या पालखीचं, आळंदीहून ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान साधारण 2च्या सुमाराला होणार आहे. तर त्र्यंबकेश्वरून ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. 20च जणांना या पालखीबरोबर, या पादुकांबरोबर जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. तर पंढरपूरमध्ये मात्र वारकऱ्यांना यंदा प्रवेश देण्यात आलेला नाहीये. अगदी मोजके लोकच पंढरपूरमध्ये येऊ शकणार आहेत. आणि त्र्यंबकेश्वरमधून संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुकांचं प्रस्थान झालंय. दरवर्षी वारकरी पायी चालत जातात, यंदा मात्र शिवशाही बसनं पालखीचं प्रस्थान झालंय. या बसमध्ये फक्त 20 जण प्रवास करू शकणार आहेत. यामध्ये 16 वारकरी असतील, तहसीलदार, समकक्ष अधिकारी, वैद्यकीय अधिकारी हे सुद्धा या बसनं प्रवास करतील.
आपण बघतोय की त्र्यंबकेश्वरवरून संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका अर्थात ही पालखी आज आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी निघतायत.
निवृत्तीनाथ महाराज हे मोठे बंधू आहेत.
मंदिराचे विश्वस्त, मंदिर समिती प्रमुख, आणखी आपण बघतोय ही एक यादी आहे या ठिकाणी असलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी या सगळ्यांकडे, आणि त्या यादीमध्ये असलेल्या 16 जणांची नावं आणखी तेच घेतोय. अखेरच्या क्षणापर्यंत पादुकांचं दर्शन करण्यासाठी म्हणून सगळे जात आहे. आज 48 दिवसांचा प्रवास जो आहे तो या 48 तासांच्या माध्यमातून होतोय. या शिवशाही बसच्या माध्यमातून आता या पालखीनं प्रस्थान ठेवलंय. त्र्यंबकेश्वरवरनं निघणारी ही पालखी, फक्त 16 जण या पथकात आहे वारकरी, आणखी यात आहे 4 वैद्यकीय अधिकारी पथक आणखी ते, आणि तेच सगळे आता आपण बघतोय की तेच या शिवशाहीच्या माध्यमातून आता आहे. प्रत्येकाला आस आहे ती विठुरायाच्या दर्शनाची. इंद्रायणी असो की चंद्रभागा असो की गोदातीरीच्या माध्यमातून वारकऱ्यांचा हा एक मेळा आता प्रस्थान ठेवलंय Trimbakeshwar च्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या या पालखीचं. महाराष्ट्र ही संतांची भूमी, सप्त संतांचं नाव ज्यावेळेस आपण घेत असतो त्यावेळेस सुद्धा जो जयघोष वारकरी प्रत्येक जण करत असतो, ज्ञानबा तुकारामचा जयघोष होत असतो आणि त्याच वेळेस अवघे दुमदुमले पंढरपूर, यंदा जरी हे कानावर येत नसलं तरी हा गजर मात्र कायम असतो की निवृत्तीनाथ, नामदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. आणि हे आपण बघतोय की याच माध्यमातून आज हा सोहळा त्र्यंबकेश्वरनं ही पालखी पंढरपूरकडे निघाली आहे विठुरायाच्या दर्शनासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 Lokmat, Shri क्षेत्र Trimbakeshwar, Nashik.
तर.